धर्मांतरणाचा जो कायदा आहे तो राज्यामध्ये अस्तित्वात येणार आहे का?
माननीय सभापती महोदय, भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जो काही आपला धर्म असेल त्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे इथे कोणीही आपल्या धर्माचं आचरण करू शकतो. मात्र एखाद्याला धर्म बदलायचा असेल तर तीही मुभा आपण दिलेली आहे, पण हा धर्मबदल स्वेच्छेने झाला पाहिजे. या ठिकाणी जर कुठलं आमिष दाखवून, कुठला दबाव आणून, कोणाची फसवणूक करून धर्मपरिवर्तन जर केलं जात असेल तर ते आपल्या संविधानाला देखील मान्य नाही आहे, आपल्या कायद्यालाही मान्य नाही आहे. आणि ताईंनी सांगितल्या अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात उघडकीस आल्या आहेत की ज्याच्यामध्ये फसवणूक करायची, दबाव टाकायचा आणि त्यातनं धर्मांतरण करायचं. आणि म्हणूनच राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार केलेली आहे आणि फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होत आहे त्याच्या विरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या. त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील.